नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 7 ऑगस्ट 2025. सकाळी तुम्हाला मी अंदाज दिलेला होता, जे सकाळी अंदाजामध्ये आपण ज्या भागामध्ये पाऊस सांगितला होता जोरदार स्वरूपाचा, त्या भागामध्ये पाऊस आज दुपारी मेघगर्जनेसह पाऊस पडलेला आहे. आणि कोणत्या भागामध्ये पाऊस कमी पडलेला आहे किंवा कोणत्या भागामध्ये पाऊस नाही, तुम्ही अशा कमेंट करू शकता. दुसरी कमेंट आली, आपली पहिली कमेंट आलेली आहे गणेश रासकर यांची, नेवासा तालुका कोलपूर गाव. गावाचे नाव देऊ नका सहसा, तालुकाच द्या. त्यामध्ये पाऊस कधी आहे? नेवासा तालुका अहिल्यानगर जिल्हा. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आपण सकाळी अंदाजामध्ये सांगितलं होतं की पाऊस नेवासा म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पाऊस जो दक्षिणेकडचा भाग आहे त्या भागामध्ये पाऊस बऱ्याच ठिकाणी पडणार, पण जो उत्तरेकडचा भाग आहे त्या उत्तरेकडच्या भागामध्ये पाऊस मात्र कमी राहणार. पावसाची शक्यता 2 दिवसामध्ये, 2 ते 3 दिवसामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे. पण एकूण जर पाहिलं तर नगर जिल्ह्यामध्ये उत्तरेकडच्या भागामध्ये पावसाचं प्रमाण कमी राहील. राहुरी स्वप्नील गंडे यांचा प्रश्न आहे, स्वप्नील यांचा प्रश्न आहे, राहुरी अहिल्यानगर. हा राहुरी अहिल्यानगर इथे पाऊस आज दुपारी तुम्हाला पडला का पाऊस? तुम्ही पाऊस ज्या ज्या भागामध्ये पाऊस पडला त्या भागामध्ये सुद्धा कमेंट करा की पाऊस पडला म्हणून तुम्हाला. हां, छत्रपती संभाजीनगर मुसळधार पाऊस. हां, ओके. पाऊस छत्रपती संभाजीनगरचा जो दक्षिणेकडचा भाग त्या भागामध्ये पाऊस दुपारी आज पडला असेल. लक्ष्मण राऊत यांचे प्रश्न आहे की येणाऱ्या पावसाची अंतिम तारीख. हा आपण तसा अंदाज 10 सप्टेंबरपर्यंत अंदाज दिलेला आहे. तुम्ही आपल्या व्हिडिओवर जाऊन पाहू शकता चॅनलवर. आणि आपल्या नवीन जर असाल तुम्ही तर आपल्या मित्रांना एक विनंती आहे की तुम्ही सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, जेणेकरून तुम्हाला पण अचूक हवामान अंदाज मिळेल व तुम्हाला शेतीचं पण नियोजन करता येईल. आपले अंदाज अचूक असतात हे मला वारंवार सांगावं लागायला की जेणेकरून तुम्हीच पडताळणी करायची की अचूक हवामान येतात का नाही, हे आम्ही सांगणं बरोबर नाही आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये जर पाहिलं तर स्वतःच्या मुखातून स्वतःची स्तुती करणे असं वाटतंय. खरं तर तुम्हीच हे करायला पाहिजे त्याची पडताळणी. गंगाखेड राणी सावरगाव सर पाणी. गंगाखेड भागामध्ये बऱ्याच भागामध्ये पाऊस होता. कदाचित तुमच्या गावाला पाऊस नसेल, पण पाऊस गंगाखेड भागामध्ये, पाऊस लातूर भागामध्ये आज बऱ्याच भागामध्ये पाऊस, आणि जरी पाऊस नसला तर तुम्हाला 2 दिवसामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे गंगाखेड भागामध्ये. गणेश नेवासा तालुका तुमचा रिमझिम पाऊस सुरू आहे. ठीक आहे गणेशजी. लाईव्हवर जास्तीत जास्त या लाईव्हवर.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा सांगितलेला आपण, डबल डबल त्याच कमेंट करू नका, जेणेकरून आपल्याला अनेक यांना उत्तर द्यायचे आहेत. संतोष राजवडे यांचा प्रश्न आहे की माहूरगड हां, तिथे पण पावसाची शक्यता आहे. नमस्कार सर, मोताळा तालुका बुलढाणा जिल्हा पाऊस कधी येणार? हां, बुलढाणा जिल्ह्यामध्ये दक्षिण साईडला पाऊस पडलेला आहे, पण उत्तर साईडला मात्र पाऊस कमी प्रमाणामध्ये, उत्तर साईडचं थोड्याफार प्रमाणामध्ये पाऊस कमीच राहणार आहे ते ह्या 2 दिवसामध्ये. आपला अंदाज हा फक्त 2 दिवसापुरता आपण मर्यादित ठेवलेला आहे, कारण प्रत्येक वेळेस आपण अंदाज जे आहे ते मित्रांनो तुम्हाला मोठ्या जास्त दीर्घावधीचा अंदाज देतो असतो, पण यावेळेस 2 दिवसाचा देण्याचा विचार आपला 2 दिवस आपण हे केलेले, कारण की 2 दिवसामध्येच आपल्याला ॲक्च्युअल तुम्हाला पाऊस भागामध्ये पडणार हे सांगता येईल आणि तुमच्या कमेंटला पण फास्टमध्ये उत्तर देता येईल. विठ्ठल चा प्रश्न आहे नालेकरांचा, जालना जिल्हा आहे का? हा, जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. एकंदर जर पाहिलं तर आपल्या राज्यामध्ये दक्षिण महाराष्ट्र म्हणजे मराठवाड्यासह मराठवाडा आणि विभाग या विभागामध्ये जवळपास 60-70% 9 तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे. या प्रल्हाद यांचा प्रश्न, जाफराबाद जाफराबादला सांगा. जाफराबाद पाऊस आहे जाफराबाद बऱ्याच ठिकाणी. जाफराबाद मला वाटतं हा जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगर त्या भागामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये पाऊस कमी राहण्याची शक्यता उत्तर साईड. उमेश नायक, तुम्ही कमेंट करायला उत्तर नाही दिले. हा कोणते उमेश, डबल कमेंट करा. संतोष माहूर मंडी यांचा संतोष राजवडे यांचा प्रश्न, माहूर तालुका मंडी, माहूर तालुका मंडी भाव सही का? हे काय प्रश्न आहे मला काय समजाना. तुमचा प्रश्न बरोबर नाही आहे. काय मंडी भाव सही का काय काय ते? हा पंडित वाघ यांचा सोयगाव तालुक्यामध्ये, हा सोयगाव तालुका हिंगोली जिल्ह्यामध्ये पाऊस पडलेला आहे बऱ्याच भागामध्ये, पण तुमच्या गावाला कदाचित पाऊस नसेल. हिंगोली जिल्ह्यामध्ये आज बऱ्याच ठिकाणी पाऊस पडलेला आहे आणि उर्वरित राहिलेले जे भाग आहे त्यामध्ये सुद्धा ह्या 2 दिवसामध्ये जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे. पंडित वाघे यांचा प्रश्न आहे की बुलढाणा अजिंठा लेणी येथे सुद्धा पावसाची शक्यता आहे. तुमच्या भागामध्ये पाऊस पडलेला असेल.
गंगापूर, हा गंगापूरला एक कमी प्रमाणामध्ये पाऊस आहे. गंगापूरला सध्या जर पाहिलं तर नाशिक विभागामध्ये पाऊस जर नाशिक विभागामध्ये 2 दिवसामध्ये पण पावसाचं प्रमाण जे आहे कमी राहणार आहे. सर्वदूर पावसाचं प्रमाण नाही आहे नाशिक जिल्ह्यामध्ये. आणि पुढे सुद्धा पुढच्या काळामध्ये सुद्धा नाशिक जिल्ह्यामध्ये याच्या पुढील 4-5 दिवसामध्ये सुद्धा सर्वदूर पाऊस पडणार नाही. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच भागामध्ये पावसाचं प्रमाण जे कमी असणार आहे. जिथे पडला मात्र तिथे पाणीच पाणी होणार आहे पावसाचं. ह्या पावसामध्ये जिथे जोरदार स्वरूपामध्ये पाऊस पडणार आहे जिथे पडला तिथे. अकोला जिल्ह्याचा जो दक्षिण साईड त्या भागामध्ये पाऊस थोडंफार, उत्तर साईडला पण व्याप्ती जी मोठ्या क्षेत्राने पाऊस नाही अकोला जिल्ह्यामध्ये. माजलगाव तालुका सांगा भाऊ. माजलगाव तालुक्यामध्ये आजच पाऊस झालेला आहे. प्रल्हाद यांचा प्रश्न होता माजलगाव तालुक्याचा. उमेश नाईक यांचा गंगापूर तालुका, संभाजीनगर जिल्हा आहे, तिथला अंदाज तुम्हाला सांगितलेला आहे. बुलढाण्याचा समजा राजेंद्र चव्हाण यांचा आहे की दिशा यवतमाळ, हा यवतमाळला बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. अरुंदी. तर पावसाचं प्रमाण जे आहे ते पावसाचं प्रमाण आणि पुन्हा विजेचा कडकडाटासह पाऊस पडत आहे. म्हणून तुम्ही जरा थोडेफार पण तुम्ही झाडाखाली असाल तर झाडाखाली थांबू नका. पावसाचं प्रमाण जे आहे, विजेचे प्रमाण जास्त आहे याच्यामध्ये आणि वाऱ्याचा वेग पण जास्त राहणार आहे. वाऱ्याच्या वेगामुळे काही एखादे जर कमकुवत झाड असेल ते झाडसुद्धा पडू शकतो, कारण हे वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी पाऊस पडत आहे आणि वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची पण शक्यता आहे. त्यामुळे विजेचं प्रमाणसुद्धा वाढणार आहे आणि झाडाखाली तुम्ही जास्तीत जास्त झाडाखाली थांबू नका, कारण विजा आहे झाडाखाली झाडावर सुद्धा पडतात. सरासरी सुरक्षित तुम्ही निवारा करा. आणि हा पावसाचा वेळ जे आहे ते दुपारी 1 वाजल्यापासून ते 5 वाजेपर्यंत जास्त स्वरूपामध्ये पाऊस पडत आहे. आणि हा पाऊस असेच हे पुढील 2 दिवस पाऊस सुरूच राहणार आहे. त्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये श्रीगोंदा तालुका, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये श्रीगोंदा तालुक्यामध्ये पाऊस पण त्यामध्ये आज पावसाचं स्वरूप नाही नव्हतं, पण पुढील 1-2 दिवसामध्ये शक्यता आहे. पण एकंदर जर पाहिलं तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण कमीच राहणार आहे. त्यामध्ये उत्तर साईडचं. अक्षय प्रश्न उमेश नवले यांचा बारामती सांगा सर. हां, बारामतीला आजच पाऊस पडलेला आहे. बारामती जिल्ह्यामध्ये तुम्ही पाऊस पडला का नाही तुम्ही सांगा. तुमच्या भागामध्ये पाऊस पडला का नाही कमेंट करा प्लीज, प्लीज भाऊ, म्हणजे जेणेकरून तुम्हाला की पाऊस पडला की नाही आम्हाला कळेल. कसं की आभाळ दिसते काही काही वेळेस, आभाळ तर दिसते पण तिच्यामध्ये पाऊस नसतो का, अशा प्रकारे होत असते. तुम्हाला पाऊस पडलाय किंवा नाही पडला हे कमेंट करा.
कारण आतापर्यंत पाऊस पडला म्हणून तुम्ही कमेंट केलेलीच नाही, फक्त आहे का म्हणून. पाऊस तर बऱ्याच भागामध्ये पाऊस पडलेला आहे आज आणि काल पण पडलेला, पण पाऊस पडली म्हणून कमेंट अजून आली नाही तुमची. फक्त एक दोनच कमेंट आले आहेत की पाऊस पडला म्हणून. आणि जास्तीत जास्त आपल्या लाईव्हवर या, लाईव्ह जास्त या. हां, उमेश नवे यांचा प्रश्न अजून नाही नाही पडला. हा, तुमचा भाग कोणता आहे ते सांगा. ज्यावेळेस पाऊस पडला आहे किंवा नाही पडला आहे त्यावेळेस सांगताना तुमचा भाग सांगा, कोणत्या तालुक्यामध्ये येतात ते. तुमच्या गावाचं नाही सांग, गावाचं नाव सांगण्याची गरज नाही, फक्त तालुका सांगा. आणि तालुका कधी पाऊस आहे? चाकूर तालुक्यामध्ये थोड्या चाकूर तालुका जिल्हा सांगा चाकूरचा. दत्ता जाधव यांचा प्रश्न आहे, चाकूर तालुका. आणि तुम्हाला माझे एक अंदाज कसे वाटतात हे पण कमेंट करा. जे की तुम्ही पाहणारे जर असताल तुम्ही ते त्यांनी कमेंट करा की जे काय बदल पाहिजे आपल्याला हवामानामध्ये, कोणता बदल करायचा असेल असं सुद्धा सुचवू शकता तुम्ही, की जी आपली सांगण्याची जी पद्धत आहे त्याच्यामध्ये थोडाफार बदल पाहिजे का? दत्ता जाधव यांचा लातूर जिल्हा आहे का पाऊस? हा लातूर जिल्ह्यामध्ये आज बऱ्याच भागामध्ये पाऊस पडलेला आहे. लातूर जिल्ह्याच्या जोरदार स्वरूपाचा पाऊस पडलेला आहे लातूर जिल्ह्यामध्ये आज. ताजा अंदाज यांचा साहेब आज का हलका पाऊस पडला परतूर तालुका. हा जोरदार पाऊस केव्हा होणार आहे? हा जोरदार पाऊस बऱ्याच भागामध्ये पडलेला आहे परतूरच्या. काही तुमच्या तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या भागामध्ये थोडाफार कमी पाऊस असेल, पण बराच पाऊस पडलेला आहे. मला वाटतं तुमचं चॅनल आहे का ताजा अंदाज तुम्ही सांगितलेला आहे. तुम्ही चॅनल असेल तर तुम्ही हे अंदाज थोडाफार संतोष राजवड यांचा प्रश्नाचं उत्तर तुम्हाला दिलेलं आहे राहुलकडे इथं. दत्ता जाधव लातूर चाकूर तालुक्यात. हां लातूर, हां डबल लातूर चाकूर पाऊस. त्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागामध्ये पाऊस पडलेला आणि लातूर जिल्ह्यामध्ये अजून 2 दिवसामध्ये म्हणजे पुढे उद्या 8 तारीख, 8 आणि 9 तारखेला पण बऱ्याच भागामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये जोरदार ते अति जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडणार. ओढे नाले वाहतील एवढा पाऊस पडणार आहे लातूर जिल्ह्यामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर धाराशिव जिल्ह्यामध्ये, तुळजापूर तालुक्यामध्ये या भागामध्ये बऱ्याच भागामध्ये पाऊस पडणार आहे.
पहिला तुम्हाला लातूर जिल्ह्यामध्ये खूप पाऊस कमी होता, पण आता लातूर जिल्ह्यामध्ये ह्या 2-3 दिवसामध्ये खूप पाऊस पडणार आहे. लातूर, धाराशिव, तसेच नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा ह्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होणार. पण हा पाऊस जिथे पडला तिथे खूप पाऊस पडणार आहे. काही ठिकाणी पेंडवणी पडेल, काही ठिकाणी कमी पाऊस पडेल. पण जिथे पाऊस कमी आहे म्हणजे मध्यम शेती उपयुक्त पाऊस, तेच शेतकऱ्यांना चांगला उपयुक्त राहणार आहे. पण जिथे असा पाऊस भीतीदायक पाऊस पडत आहे, आमच्या गावाला तर खूप पाऊस पडलेला आहे. 22 तारखेला जोरदार पाऊस पडला, त्यानंतर 26-27 तारखेला खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडला. तर आता मला सध्या जर पाहिलं तर खूप मोठा पाऊस येतो काय अशी भीती वाटते की इतका पाऊस येतो काय, म्हणजेच आमच्या जमिनीला आता पाऊस नकोय असं झालेलं आहे. हां, तुमचं म्हणलं चॅनल आहे का नाही म्हणलं, तर ताजा अंदाज यांच्या तुमचं चॅनल आहे का म्हणलं. तुम्ही कमेंट केली त्यावेळेस मी चेक केलं, तुमचं चॅनल होतं. ताजा अंदाज तुम्हाला बोलत आहे. बार्शी, प्रल्हाद गौंडे यांचा प्रश्न आहे की बार्शीत पाऊस आहे. हां ठीक आहे, बार्शीला सध्या पाऊस सुरू आहे. बार्शीला आज बऱ्याच भागामध्ये पाऊस पडला आहे. सोलापूर, बारामती या भागामध्ये सुद्धा आज पाऊस पडला. जे भाग आहे त्या तिथे त्या भागामध्ये पाऊस पडलेला आहे. पंढरपूर, अकलूज, अहिल्यानगर पश्चिम भागामध्ये सुद्धा पाऊस पडलेला आहे. आज शिरूर, शिक्रापूर या भागामध्ये सुद्धा पाऊस पडलेला आहे. म्हणजे एकंदर सर्व भाग जी नावं घेतलेली त्याच्या आसपास 30-40 किलोमीटरपर्यंत पाऊस पडलेला आहे. काही भागामध्ये त्या जे भाग घेतले त्याच्या भोवताली आसपास काही गावामध्ये पाऊस नसेल, पण हे संगमनेर इथे सुद्धा पाऊस पडलेला आहे. राहुरी इथे पण पाऊस पडलेला आहे आज. बीड, माजलगाव इथे पण पाऊस पडलेला आहे. त्याचबरोबर सोनपेठ, गंगाखेड इथे पण आज पाऊस पडलेला आहे. त्याचबरोबर केज, बार्शी इथे पण पाऊस पडलेला आहे आज. परभणी, पाथरीच्या काही भागामध्ये, सेलू इथे पण पाऊस पडला आहे. त्याच्याबद्दल जिंतूर इथे पण पाऊस पडलेला आहे आज. हिमायतनगर, नांदेड जिल्हा इथे सुद्धा पाऊस पडलेला आहे. वर्ध्यामध्ये सुद्धा वर्धेचा दक्षिणेकडच्या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पडलेला आहे आज. त्याचबरोबर हिंगणघाट, विदर्भ या भागामध्ये सुद्धा आज बऱ्याच हिंगणघाट इथे सुद्धा पाऊस पडलेला आहे. चंद्रपूर जिल्हा, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी आज पाऊस पडलेला आहे. त्याचबरोबर यवतमाळचा दक्षिण भाग या भागामध्ये सुद्धा आज बऱ्याच ठिकाणी पाऊस पडलेला आहे. एकंदरीत जे गाव नावे घेतलेले आहेत तालुक्याचे त्या तिथे पाऊस पडलेला आहे, पण कदाचित त्या भागामध्ये सर्वदूर पाऊस नसेल. आता थोडंच आपला अजून लाईव्ह फक्त आता 5 मिनिटच लाईव्ह घेतला जाणार आहे आपला आता.
ताजा अंदाज काय म्हणायचा आहे पुढे? काय नाही म्हणायचं, एवढंच आहे की तुम्ही अंदाज, तुमचा अंदाज आहे का कशा? जर तुमचा अंदाज येत असाल तर तुम्ही इकडे अंदाज पाहून देतात का तुम्ही मग कसं काय? किंवा चॅनल खोलून ठेवला असेल तर काय हरकत नाही, तुमच्या मनाने काय तुमची बघू शकता. साईड नाही, कोणती साईड नाही याच्यामध्ये समजा नाही. विठ्ठल नालेकर यांचा, नालेगावकर यांचा प्रश्न आहे. विठ्ठल नालेगावकर यांचा जालना हिवरा रिमझिम पाऊस सुरू झाला आहे. काही ठिकाणी रिमझिम सुद्धा असू शकतो, त्याचं काही नाही, पण पाऊस बऱ्याच भागामध्ये पडणार आणि उर्वरित जवळपास 30% आपल्या राज्यातून 30 ते 40% भाग जे आहे ते उर्वरित जो भाग राहिलेला आहे तो मात्र पाऊस हा 14, 15, 16, 17, 18 तारखेपर्यंत पूर्ण राज्यामध्ये पाऊस पडणार आहे. सध्या तरी 2 दिवसामध्ये अजून जोरदार पाऊस पडणार, 9 तारखेपर्यंत जोरदार पाऊस पडणार आहे. तुम्ही जर नवीन जर असाल तर तुम्ही चॅनलला पण सबस्क्राईब करा. तुम्ही नेहमी अंदाज बघता, बरोबर आहे. चाकूर, मला चाकूर तालुका जिल्ह्यामध्ये ते अजून जिल्ह्याचं नाव दाखवा, जिल्ह्याचा चाकूर तालुका, कारण चाकूर तालुका जास्त गाजलेला नाही, त्याच्यामुळे थोडेफार कोणत्या जिल्ह्यामध्ये येते हे थोडंफार कदाचित थोडेफार हे होतोय. चेहरा बरोबर दिसत नाही, ठीक आहे. त्याच्यामुळे काय आहे की समोर दुकानामध्ये त्याच्या बसल्यामुळे दिसत नाही सर चेहरा. लाईव्हवर आपल्या थोड्या कमी झालेल्या आहेत, तर त्याच्यामुळे वाटतं मला लाईव्ह बंद करून टाकावी, कारण आपण पूर्वसूचना पण दिलेली नव्हती की लाईव्हवर आपण येणार आहोत म्हणून. अचानकच लाईव्हवर एक दिवशी मी पूर्वसूचना देऊन लाईव्हवर आलेलो होतो, पण नेटवर्क कमी असल्यामुळे लाईव्ह चला नाही गेला. त्याच्यामुळे आज म्हणलं पूर्वसूचना नाही द्यायची नाही, काय नाही. जर एखाद्या वेळेस नेटवर्क जर नसेल तर आपले शेतकरी बंधू लाईव्ह येणार म्हणून आशा धरतात, आणि पण आपणच जर नेटवर्क जर नसलं तर मग त्याच्यामध्ये बरोबर येत नाही. मग त्याच्यामुळे मी आज पूर्वसूचना दिली नाही. कधी कधी नेटवर्क प्रॉब्लेम आल्यामुळं लाईव्ह सुद्धा होत नाही. त्या दिवशी आपला लाईव्ह मागचा लाईव्ह झालेला नाही, आपण पूर्वसूचना दिली होती पण नेटवर्क नसल्यामुळे. प्रल्हाद यांचा प्रश्न, उद्या माजलगावला पाऊस आहे का? हा, उद्या पण माजलगावला पाऊस आहे. 2 दिवसामध्ये माजलगावला जोरदार पावसाची शक्यता आहे उद्या आणि परवाच्या 2 दिवसामध्ये.
अंदाज तुम्ही मला ते म्हणायचं आहे की तुम्ही प्रत्येक वेळेस जिल्हा तालुका बदलता, तुम्ही आता लातूरचं विचारता, तसं कसं करला तुम्ही लाईव्हवर? तुम्ही काही अंदाज ऐकून तुम्ही दुसरे अंदाज देतात का मग? लातूरचे विचारता, छत्रपती संभाजी, एक तर तुमच्या गावचं तुम्ही सुद्धा विचारित नाही तर. चंद्री अरुण यांचा प्रश्न आहे की जालना जिल्हा कधी पडणार? जालना जिल्ह्यामध्ये पाऊस या 2 दिवसामध्ये पाऊस पडणार आहे बऱ्याच भागामध्ये. जवळपास जालना जिल्ह्याच्या 50 ते 60% भूभागामध्ये पावसाची शक्यता 2 दिवसामध्ये. एकूण जर पाहिजे आज 2 दिवसापासून त्या 2 दिवसापर्यंत म्हणजेच पाऊस सुरू झालेला आहे आपला कालपासून, म्हणजे 6 तारखेपासून, 6 आज 7 तारीख आणि उद्या 8 आणि 9 तारखेपर्यंत जवळपास जालना जिल्ह्यामध्ये 70% भूभागावर पाऊस चांगल्या प्रकारे होणार आहे. काही भाग म्हणजे शेती उपयुक्त, तर काही ठिकाणी जवळपास 10-20% भागामध्ये तर मुसळधार, त्यामध्ये ओढे नाले वाहतील इतका पाऊस पडण्याची शक्यता आहे. हां, दत्ता दादा गृहमंत्री चाकूर यांचा तालुका, बरोबर आहे. हां, पश्चिम महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. हा, बार्शीमध्ये खूप आभाळ आलेलं आहे. बार्शीमध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. सध्या जर पाहिलं तर बार्शीमध्ये सुद्धा पाऊस आणि काही भागामध्ये बार्शी जिल्ह्यामध्ये, बार्शीच्या भागामध्ये पाऊस पडत पडत असेल. अरुण धन्यवाद साहेब. धन्यवाद अरुण भाऊ. आता लाईव्ह आपला फक्त 1 मिनिट, आपण 2 मिनिटं घेणार आहोत लाईव्ह. योगेश यांचा प्रश्न आहे की अकोला जिल्हा तालुकामध्ये हां, अकोला जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये पाऊस पडलेला आहे. पाऊस आणि काही पुढच्या 2 दिवसामध्ये सुद्धा अकोला जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस आहे म्हणा, पण त्यामध्ये मोठ्या क्षेत्रावर पाऊस नसणार आहे आणि जिथे पडला तिथे मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पाऊस पडणार आहे अकोला जिल्ह्यामध्ये या 2 दिवसामध्ये. हां, अकोला जिल्ह्यामध्ये अर्धा तास पाऊस झाला. हां, तेच म्हणलं आता अर्धा झाला असेल, ठीक आहे, चांगले, पण अकोला जिल्ह्यामध्ये तशी परिस्थिती राहणार आहे.
ठीक आहे, आपला आता लाईव्ह आपण बंद करत आहोत. धन्यवाद. आणि पुढच्या वेळेस येताना थोडेफार अजून लाईव्हवर या आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.